ललिता टक्के कुटुंबाच्या दातृत्वाने शिडवणे नंबर 1 शाळेचा प्रवेशोत्सव उजळला. विद्यार्थ्यांना मिळाले शैक्षणिक साहित्य. शिडवणे, 16 जून 2025. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिडवणे नंबर 1 शाळेचा शाळा प्रवेशोत्सव सोहळा सोमवारी 16 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे खास आकर्षण ठरले ते स्थानिक देणगीदार रामदास टक्के आणि त्यांच्या मातोश्री ललिता टक्के यांचे अमूल्य सहकार्य. त्यांच्या उदार देणगीतून शाळेतील सर्व मुलांना वह्या आणि इतर शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने फुलले. प्रवेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना केवळ वह्याच नव्हे, तर पेन, पेन्सिल, खोडरबर, चित्रकला वही यांसारखे आवश्यक शैक्षणिक साहित्यही वितरित करण्यात आले. गेले कित्येक वर्षे टक्के कुटुंब शाळेच्या पहिल्याच दिवशी अशा प्रकारे शैक्षणिक साहित्य वाटप करून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवत आहे. त्यांच्या या सातत्यपूर्ण आणि निस्वार्थ सेवेमुळे शिडवणे गावातील मुलामुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळत आहे. रामदास टक्के आणि ललिता टक्के या कुटुंबाच्या या परोपकारी वृत्तीबद्दल शिडवणे गाव, शिडवणे ग्रामपंचायत, शिडवणे शाळा व्यवस्थापन समिती आणि समस्त शिक्षकवृंदांच्या वतीने मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. त्यांच्या या योगदानाने शाळेतील विद्यार्थ्यांचे भवितव्य घडण्यास मोलाची मदत होत आहे, असे ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी नमूद केले.